तुम्ही लाडक्या बहिणींची अब्रू विकत घेऊ शकत नाही, अशी खरमरीत टीका संजय राऊत यांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर केली आहे. पुण्यामध्ये स्वारगेटमधल्या बलात्कारानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप जोरदार सुरू झालेत आणि त्याचबरोबर आणखी एक चर्चा सुरू झाली आहे, जी आहे शक्ती कायद्याची. बलात्कार करणाऱ्यांना जरब बसवण्यासाठी हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात या कायद्याची घोषणा करण्यात आली, पण आज पाच वर्ष उलटली आहेत, पण शक्ती कायदा अस्तित्वात आलेला नाही. हा कायदा नेमका रखडलाय कुठे, बघूया.
पुण्यात स्वारगेटमधल्या बसमध्ये बलात्कार झाल्यानंतर यंत्रणा आणि प्रशासन खडबडून जागं झालं. गृहराज्यमंत्री, पोलीस आयुक्त स्वारगेटमध्ये दाखल झाले आणि तपासाची चक्र आणखी वेगानं फिरू लागली. पुण्यात पोलिसांचा धाक उरलाय का असा प्रश्न विचारला जात असतानाच गृहराज्यमंत्र्यांनी मात्र पोलिसांना क्लीन चिट दिली आहे.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दीड वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते, तीन वाजता देखील पी आय स्वतः तिथे हजर होते. म्हणजे पोलिसांकडनं कुठलंही दुर्लक्ष किंवा पोलिसांकडनं कुठल्याही याच्यामध्ये निग्लिजन्स हे झालेलं नाही. त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. घट मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घटना जेव्हा घडली त्यावेळेला कुठलेही आजूबाजूला दहा पंधरा लोक असताना त्यांना देखील कुठला अलर्ट आला नाही. त्यामुळे ती घटना करायला आरोपीला तिथे एक आधार मिळाला. म्हणून मला वाटतं पोली एस टी स्टँडच्या आवारामध्ये सिक्युरिटीचा जो प्रश्न आहे, जे काही प्रायव्हेट सिक्युरिटी ठेवली जाते त्या प्रायव्हेट सिक्युरिटीने नक्कीच चुका केलेल्या आहेत.
महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही असा विरोधकांचा आरोप आहे. तर स्वारगेट बलात्कार प्रकरणी मुख्यमंत्री पालकमंत्र्यांना जाब विचारणार का असा सवाल ठाकरे गटानं केलाय.
जी लाडकी बहीण आहे तुमची, पंधराशे रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला पंधराशे रुपये दिले म्हणून तुम्हाला तुम्ही गुंडा पुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का? कोण आहेत पुण्याचे पालकमंत्री? त्यांना मुख्यमंत्र्यांनी जाब विचारला का? कोण आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त? या पोलीस आयुक्तांच्या काळामध्ये पुण्यामध्ये गुंडगिरी वाढली राजकीय आणि सरकारी कृपेने. या ज्या गुंडांना वगैरे पोलीस स्टेशनला बसवायची नाटकं चाललेली आहेत ना, ही बंद करा.
वीस वीस सेक्युरिटी गार्ड असताना तिथे एका मुलीवर बलात्कार होतो आणि शासन मात्र आम्ही कारवाई करू म्हणून केवळ ते थापा मारत असतो. खरं तर राज्यामध्ये गृह खात्याचे आता रोजच इब्रत चाललेली आहे. वेशीवर टांगल्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्यासारखी परिस्थिती झाली.
स्वारगेट बलात्कार प्रकरणामुळे शक्ती कायद्याचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ ॲक्ट दोन हजार वीस हे विधेयक दोन हजार वीस साली अधिवेशनात मांडण्यात आलं. महिलांवरच्या अत्याचार प्रकरणांमध्ये एकवीस दिवसांचं आरोपपत्र दाखल करणं, महिलांवरचे ॲसिड हल्ले आणि बलात्कारासारखे गुन्हे अजामीनपात्र करणं, तसंच बलात्कार प्रकरणी दुर्मिळात दुर्मिळ प्रकरणात फाशीच्या शिक्षेची तरतूद आणि सोशल मीडिया, ईमेल मेसेजेसवर महिलांची बदनामी किंवा छळ झाल्यास कारवाईची तरतूद या शक्ती कायद्यात आहे. दोन हजार वीसमध्ये मांडण्यात आलेला शक्ती कायदा अजूनही प्रत्यक्षात आलेला नाही. शक्ती कायद्याचं पुढे काय झालं असा सवाल विरोधक करतायत.
असं आहे की आमच्या काळामध्ये हा शक्ती कायदा आम्ही तयार केला. महिलांना संरक्षण मिळावं आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन मिळावं. पण सरकार आताचे का हा कायदा पुढे नेत नाही हे एक रहस्य आहे. का आतमध्ये कोणी फिक्सर बसलेले आहेत हा कायदा येऊ नये म्हणून, शक्ती कायदा येऊ नये यासाठी कोणी फिक्सर बसलेले आहेत का?
जो शक्ती कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी, कडक अंमलबजावणी त्वरित व्हावी आणि कायद्याचा धाक दिसावा ही सरकारकडून अपेक्षा आहे, ते दिसत नाही.
शक्ती कायदा विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर झालाय. तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी कायद्यावर सहीसुद्धा केली आहे. मात्र सध्या केंद्र सरकारच्या पातळीवर हा कायदा रखडलाय. शक्ती कायद्यामधल्या काही तरतुदी सध्याच्या कायद्यातल्या तरतुदींमध्ये हस्तक्षेप करणाऱ्या आहेत, त्यामुळे केंद्र सरकारच्या सहा ते सात विभागांमध्ये त्याबाबत विचारविनिमय सुरू असल्याचं समजतंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांनुसार देशातले कायदे काम करतात आणि म्हणूनच आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या कायद्यातल्या तरतुदींवर शक्ती कायद्याचा परिणाम होतो का हे तपासण्याचं काम सध्या सुरू आहे. शक्ती कायद्याप्रमाणेच आंध्र प्रदेशचा दिशा कायदा हा सुद्धा केंद्राच्या पातळीवर रखडलाय.
शक्ती कायद्याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की शक्ती कायदा हा पारित व्हावा ह्याच्यासाठी जे विधेयक पारित केलं ते प्रताप सरनाईकांनीच नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेलं आहे. मी स्वतः आमदार म्हणून त्यासाठी पाठपुरावा करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा शक्ती कायद्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी केंद्र शासनाने करावी यासाठी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पाठपुरावा करणार.
बलात्कारासारखी एखादी घटना घडली की शक्ती कायद्यावर आणि महिलांच्या सुरक्षेबाबत चर्चा होते. गेली पाच वर्ष शक्ती कायदा रखडलाय. कायदा कागदावर होऊन उपयोग नाही, तर त्याची अंमलबजावणी होऊन आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. अत्याचार करायला नराधम धजावणारच नाहीत अशी कायद्याची जरब बसली तरच असले गुन्हे थांबतील. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.